महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. ह्या नवीन FDवर 100 रुपयापासून गुंतवणूक सुरू, 9% व्याज ही मिळणार. जाणून घ्या अधिक माहिती. 28 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. ई कॉमर्स प्लॅटफॉर्म फ्लिपकार्टद्वारे समर्थित फिनटेक कंपनी सुपर मनी सुपर FD नावाने नवीन मुदत ठेव लॉन्च केले आहे. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे युजर्स घरी बसल्या UPIद्वारे ते उघडू शकतात. त्यामुळे खाते उघडण्यासाठी बँकेत जाण्याची गरज नाही. सुपर मनी 9%पर्यंत व्याजदर देण्याचे आश्वासन देत आहे, जेणेकरून ग्राहकांना चांगले परतावा मिळू शकले. व्यतिरिक्त सुपर FDमध्ये इतर अनेक वैशिष्ट्ये देखील समाविष्ट आहेत. ही FD योजना फक्त 100 रुपयापासून सुरू केली जाऊ शकते. या गुंतवणूकदारांसाठी एक सोपा पर्याय बनवते. सुपर FDवरील व्याजदर FDमध्ये गुंतवणूक करणाऱ्या कंपनीमार्फत सुपर कार्ड देते, ज्याद्वारे तुम्ही प्रत्येक वेळी 5% अतिरिक्त कॅशबॅक मिळवू शकता. याशिवाय कंपनीने दावा केला आहे की DICGC ह्या FDवर 5 लाख रुपयापर्यंतचा विमा देईल. वापरकर्ते 5 RBI मान्यताप्राप्त बँकांमधून निवडू शकतात. कंपनीचे संस्थापक आणि CEO प्रकाश शिकरिया म्हणाले की UPI traditional banking उत्पादनामध्ये आणणे हे आमचे उद्दिष्ट आहे. ही FD पूर्णपणे डिजिटल आणि पेपरलेस आहे, जी वापरकर्त्यांना 2 मिनिटात FD book करण्याची सुविधा देते. कंपनीने FDमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना मोफत सुपर कार्ड देण्याची घोषणा केली आहे, ज्याद्वारे वापरकर्त्यांना प्रत्येक वेळी 5% अतिरिक्त कॅशबॅक मिळू शकतो. यासोबत या FDवर DICGC 5 lakh रुपयापर्यंतचा विमा देईल. ग्राहक RBIने मान्यता दिलेल्या 5 बँकांपैकी कोणत्याही बँकेची निवड करू शकतात. पारंपरिक बँकिंग उत्पादनामध्ये UPIचा समावेश करणे हे त्यांचे उद्दिष्ट असल्याचे संस्थापक आणि CEO प्रकाश शिकारिया यांनी सांगितले. ही FD पूर्णपणे डिजिटल आणि पेपरलेस आहे, ज्यामुळे वापरकर्ते फक्त 2 मिनिटात FD book करू शकतात. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील.